दोस्तो नमस्कार. हिंदी ही आपली राष्ट्रभाषा आहे. मग त्याच्या सक्तीचा विषय निघाल्यावर त्याला विरोध करण्याचं एवढं कारण काय, असं बऱ्याच जणांचं म्हणणं अशात माझ्या कानावर पडलंय. तरी ह्या बाबतीत तथ्य काय आहे ते थोडक्यात जाणून घेऊ. तर ह्या बाबतीत आपल्या भारतीय राज्यघटनेत काय म्हणलंय बघा. आर्टिकल तीनशे त्रेचाळीसचा एक, the official language of the union shall be Hindi in Devanagari script. म्हणजे यात ऑफिशियल लँग्वेज असा शब्दाचा वापर केलेला आहे, national language अशा शब्दाचा कुठेही वापर केलेला नाही. त्याच्यानंतर आर्टिकल तीनशे एकावन्नमध्ये it shall be duty of union to promote the spread of Hindi language, म्हणजे हिंदीच्या विकासासाठी प्रयत्न करणं हे केंद्र सरकारचं कर्तव्य हे मानलेलं आहे. त्याच्यामुळेच बऱ्याचशा पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग किंवा केंद्र सरकारच्या ज्या आस्थापना असतात त्याच्यामध्ये नराकास म्हणजे नगर राजभाषा नावाची एक समिती देखील कार्यरत असतात, ज्याद्वारे हिंदीच्या विकासाचे प्रयत्न केले जातात. पण ह्या व्यतिरिक्त आठव्या शेड्यूलमध्ये ज्या काही बावीस भाषा आहेत, मराठी, बंगाली वगैरे, त्या सर्व राज्याचा स्टेटस हिंदीसारखाच आहे त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये. आणि यानंतर गुजरात हाय जजमेंट आहे की हिंदी ही राष्ट्रभाषा नाही. त्यामुळं इथून पुढं कुणीही म्हणलं तर लक्षात ठेवा, national language नसून ऑफिशियल लँग्वेज म्हणजे राजभाषा आहे, राष्ट्रभाषा नाही.